काल रात्री 3:30 वाजेपर्यंत गौरीला सजवत होतो आम्ही. गौरीला रेडी करून तर झालंय, आता जरा आम्ही ज्या गौरी आहोत घरातल्या त्या जरा रेडी होतोय. तर पहिली तर मेहंदीपासून सुरुवात करते मी. मेहंदी काढली आहे खरी, पण ती रंगणार कधी काय माहिती, कारण आता जायचं आहे नदीवर.
बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> बंटी काका मागणं ॲक्शन करतायत.
3:30 वाजले.
तर आता मी पण रेडी होते, मेहंदी काढते आणि माझा पहिला ओवसा असणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे, कारण ओवसा वगैरे असं सगळं जे आईला करताना बघितलंय मी, बाकी सगळ्यांना करताना बघितलंय ना, तर मला अशी एक्साइटमेंट असते की हे सगळं मी कधी करणार आहे. तर खूप एक्सायटेड आहे मी. आणि मेहंदी बऱ्यापैकी काढली आहे, कारण आता ती रंगणार कधी हे पण टेन्शन आहे मला. आत्ता लगेचच धुवायला लागणार आहे. तर ठीक आहे, बघू मेहंदी उद्या रंगल्यानंतर दाखवेनच आणि उद्या पूर्ण रेडी होऊन मी पण स्वतःला दाखवेन. काय खराब तर होणार ना, लांजाची माती आहे, लाल माती रत्नागिरीची, खराब होणार म्हणजे काय. चला,
Welcome welcome.
कधी तर welcome केलं नाही. कॅमेरा चालू असला ना की सगळे welcome welcome जाम असतं ना काय काय.
ओव्हर ऍक्टिंग करायला लागते ना, तर ओव्हर ऍक्टिंगच विकत घेतात लोक.
तर ओव्हर ऍक्टिंगच विकत घेतात काय ना काय. हे आमचं घर.
इथे बंटी काका बसले तिकडे.
हे नवीन बंडी काकांनी बसायला म्हणून केलेलं आहे.
Garden garden.
Garden.
नाही का ते
गप्पा चालू आहे तिथे, गप्पा टप्पा गप्पा चालू आहेत.
गजाली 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 चालू आहेत.
होय ना, मग इथे कधी बसणार आतमध्ये?
हा, हे जागुष्टे काका, हे बंटी काका आणि हे काका
आम्हाला माहितीच नाही आतमध्ये जायचं कसं काका.
प्रवीण काका
प्रवीण काका. चला येतो जरा जाऊन
हा, हे पुढे बघ, वरती ये. चाललाय
खाली नदीवर.
कसं बसलाय खाली नदीवर. Personal driver without any payment.
मराठीत बोल ग.
हा, खाजगी काय ड्रायव्हरला काय बोलू शकतो आपण? खाजगी वाहन चालक,
सारथी.
सारथी नाही नाही, खाजगी वाहन चालक विना वेतन. आहा, जमलंय जमलंय मला बघ. म्हणजे मराठी बोलायला पण थोडं अजून डिफिकल्ट होतं, इतकं आपण आहारी गेलोय पूर्ण इंग्लिशच्या. सगळ्यांनी सवय करून घेतली पाहिजे सगळ्यांनी.
बिन पगारी फुल अधिकारी.
हा, बिनपगारी फुल अधिकारी ही एक छान म्हण आहे. मी गावचे रस्ते पण छानच आहेत, मस्त आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही ह्यांची नदी जो आम्ही याका वाळ म्हणताव.
गडी नदी, गडी नदी.
नाही, गडी नदी गड नदीचो या काय इथं काय हायच नाही.
आता आम्ही चाललोय अशा ठिकाणी जिथे सौरभ पण कधी गेला नाहीये, तर असं आम्ही जरा जाऊन बघून येतो की काय आहे. छान जर असलं तर मी मस्त शूट अजून तिथे करेन. पण साडी वगैरे नेसली हवी होती ना, साडी वगैरे नेसली असती तर मग अजून जरा मस्त फोटो बिटो काढले असते. सौरभ बोले हिचा फोटो काढून कधी संपतच नाही, पण मला खरंच खूप आवडतात फोटो काढायला, व्हिडिओ काढायला. काय आता करणार, सौरभ कंटाळत असशील ना कधी कधी तर?
नाही.
सौरभ कधीच नाही कधीच बोलणार नाही की माझा एक फोटो काढ, माझा हे कर ते कर, कधीच नाही. तर कंटाळला आता फोटो बिटो काढून माझ्यासोबत. हो ना सौरभ?
नाही.
होय होय
आता माझा आवाज बसलाय.
हा जो कुत्रा दिसतोय ना गाडीच्या पुढे, तो कधीपासून आमच्या गाडीच्या म्हणजे मागे धावत धावतच इथपर्यंत आलाय. कोणाचा तरी पाळलेला कुत्रा आहे तो, पण तो 1 किलोमीटर, 1 ते 1.5 किलोमीटर आम्ही गाडी पुढे आणली.
लॅब्राडॉर
आम्हाला वाटतंय की तो गेला गेला, पण तो परत येऊन पुढेच येतोय. तो का पळतोय इथे, का येतोय आम्हालाच नाही कळत आहे. आता जितकी गाडी फास्ट नेऊ ना तितका तो परत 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 मागे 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 येणार. दिसत तर नाही येत ना आता, इथनं दिसत नाही.
मिरर मध्ये दिसेल बघ.
हा हा, तो बघा इथे मिरर मध्ये दिसतोय. <laughs> का करतोय पाठलाग काय माहिती. बघा आता जर ह्याने गाडी फास्ट नेली तर तो तेवढ्याच फास्ट धावत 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 परत गाडीच्या पुढेच येऊन थांबणार. का रे बाबा, काय येतोयस एवढा मागे पळत पळत?
त्याला पण सांग लाईक शेअर सबस्क्राईब करा.
<laughs>
तो आता कुत्रा कमी वाघ जास्त वाटतोय मग.
मला कुत्र्यांची फार म्हणजे भीती अशी नाही वाटत, पण काय भरोसा, चावला बिवला तर काय बाबा करायचं. उद्याचा एक तर दिवस महत्वाचा आहे माझ्यासाठी. चावला वगैरे तर कुठे बसू. थांबला थांबला, तिकडे तिकडेच थांबला दिसतोय बघ इथनं. परत येणार पण तो नाही येणार का? थांबा बघूया येतो का नाही. थांब ना इथं थांब ना, बघू ना. नाही अजून तर नाही आलाय. नाही नाही, विसरला विसरला वाटत कुत्रा.
येणार.
येणार
वो जरूर आएगा,
नाही आला रे.
वो जरूर आएगा,
अरे पण तो नाही आला,
वो जरूर आएगा.
नाही आला. हळूहळू बारीक बारीक पावसाचे थेंब.
10 मोजूया आपण. 1 2 3 4 5 6.
3. आला आला आला. बाप रे, काय विलपावर आहे रे तुझी.
काय येतोय पण हा मागे वेडा आहे का कुत्रा? तेरा मुझसे है पहले से नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई.
त्याला काहीतरी पाहिजे असेल.
पूर्वजन्मातला कोणीतरी माझा आहे वाटतं हा मित्र.
झूम आउट कर.
आता मी खाली उतरली, तो माझ्याकडे बघायला लागला, तर मला भीती वाटली. मी परत येऊन गाडीत बसले. काय देतोस? काय आहे का आता? कुठे गेला? ते गायब होतो, मध्येच येतो मध्येच जातो. काय हवंय तुला? काय हवंय? नको इकडे येऊस, मी घाबरते आधीच. अरे बापरे, होतं का काय? अरे बापरे, काय नाही तर कुरकुरे भेटले सौरभ तुला, पण तो खातो पण आहे.
कॅच करतोय.
आई शपथ, आईला कॅच पण करतोय तो. त्याला भूक लागली म्हणून तो 1 ते 1.5 किलोमीटर धावत आला असेल काय? कोणाचा तरी पाळलेला आहे पण हा.
ओ
हे नको रे, नको रे, नको नको.
बालाजी वेफर टाकतो.
<laughs> लांजातला कुत्रा खातोय बालाजी वेफर्स. वा, बिस्किट नाही पण ना. हे कधी घेतलेले? काल घेतलेले ना लांजात?
परवा परवा
परवा घेतलेले.
ध्रुवाचा केक आणायला कधी गेलेलो.
हा, ध्रुवाचा केक आणायला गेला तेव्हा. तो पण किती मजेने खातोय, बाप रे. <laughs> संपलं, काय नाही आता. अच्छा आहे का? आवडली त्याला टेस्ट. तो बोलत असेल काय आहे? काहीतरी वेगळं चव लागते. कुठे चालला आता? तेव्हा इकडे नाही, संपलं वाटतं इथलं. <laughs> मध्ये सौरभच्या मनात पण येऊ शकतं की या कुत्र्याला घरी घेऊन जाऊया आणि पाळूया. पण सौरभ माझ्याकडे बघ आणि असा विचार अजिबात करू नकोस.
ठीक आहे ठीक आहे.
अरे तिसऱ्यांदा याने हे केलंय असं. हे बरं आहे तुझं. नको नको सौरभ प्लीज, मला भीती वाटते. थोड्या वेळात सौरभ मनात तुझ्या येऊ शकतं हे, याला घरी घेऊन जाऊया पाळूया, पण नको. गाडीत जाऊन बसला तर कठीण काम होऊन जाईल.
वाव, जरा येऊन जावा न बघून जावा, प्रसन्न होतला मन, असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. अरे त्याने खेळत बसेल आता तो. उचल. अरे काय, इकडे नको येऊ, इकडे येऊ नको, सौरभ बरोबरच राहा. कुठे नेऊन, कुठेतरी नेऊन टाकेल आता तो. म्हणजे त्याला शिकवलेलं पण आहे वाटतं. कुठे, इथे नको टाकू बाबू, नको टाकू इथे. आई हे काय, हे काय, नको नको सौरभ, नको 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 करू हे. तो त्याला वाटतं शिकवलेलं आहे, तो शोधतोय की कचरा टाकायचा कुठे हे त्याला कळत नाहीये वाटतं. आणि हे काय, ह्याचं काय, हे कोण करतं असं? नको सौरभ, चावायचा वगैरे तर भीती रे. पुढे गेला. त्याला पण काय मजा येते कळत नाही एवढी. नको ना सौरभ, नको ना. मला टेन्शन वेगळ्याच गोष्टीचं आहे सौरभ. काय बोलला सौरभ, परत एकदा जरा बोल.
काय नाही,
काय बोललास नाही? बोल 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 ना, बोल.
नाही नाही.
बघितलं, व्हिडिओ सुरू करायच्या आधी ना पटकन हा बोलून गेला की छोटा, काय बोललास, लॅब, छोटा लॅब.
लॅब लॅब.
काय मला तर अजूनपर्यंत काय कळलेलं नाही, पण मला एवढं कळलं की ह्याला छोटा पप्पी विकत घ्यायचा आहे आणि त्याला पाळायचं आहे. म्हणजे मी जसं बोलली ना की हा याच्या डोक्यात तसा विचार आलाच ना, तसा विचार येऊन गेला. ए बाबा, काय काय जरा काय आवडलं की लगेच त्याला ते हवं असतं.
तू पण तशीच आवडलेलीस मला, म्हणून लगेच लगेच तू हवी होतीस मला. पण लगेच नाही, तू खूप पापड वेलायला लावलीस.
नको, आपण या विषयावर नको बोलूया आपण.
आला बाई आपला मागे आला.
परत आला?
येस.
चल आता घरी, घरपर्यंत येणार वाटतं हा ना. घरपर्यंत आला तर तुला बाहेर पडायला लागेल आणि मला तुझ्या आधी बाहेर काढतील.
चल बंद कर आता, चल. आई तू खरंच येतोय परत मागे. युटर्न मारला आपण तरी मागे येतोय सायली.
काय बोलायचं? काय बघ, दिसतोय का आरशातून? हा दिसतोय दिसतोय. काय बोलणार ना, माणसांपेक्षा प्राण्यांना लळा लावला ना की ते आपलेच होऊन जातात. आता किती अगदी 5-7 मिनिटांचा काय बोलू शकतो सहवास ना, 10 मिनिटं जास्तीत जास्त.
10 मिनिटं जास्तीत जास्त.
पण त्याने पण इतका लळा लावला की तो मागे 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 येतच चाललाय. आणि सौरभला तेच हवंय. हा सौरभला पण तेच हवंय ना.
मग डोंबिवलीत लवकर येईल ना आपल्या.
नको रे नको, म्हणजे मला पण आवडतात पेट्स, पण नाही इतके नाही आवडत. ठीक आहे,
त्यांची काळजी घेतली नाही जात.
म्हणजे त्यांची तेवढी काळजी निगा सगळंच राखली पाहिजे. आणि घरात एखाद्या प्राण्याला असं बंदिस्त करून ठेवणं मला तरी जमत नाही. म्हणजे तो आता जसा इथे जसा फिरतोय, त्याला वाटतंय तो तिथे जातोय, त्याला जसं वाटतंय तो तसं तसं कुठे कुठे जाऊन काय पण खातोय, काय पण पितोय, कुठेही जातोय. दिसला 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 दिसला.
काच खोल आणि मागे उभी राहा, उभी राहा, बघ तुला दिसेल तसाच.
मेहंदी गेली ना माझी हाताची. आला आला आला. मानलं मानलं. म्हणजे परत गाणं बोल ना ते.
घालवलंस, ट्रेन मधनं घालवलंस.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही कहीं दिल लुभाता नहीं. चला चला चला, आता आपल्याला पण जायचंय, त्यामुळे उशीर होतोय. सौरभ नको उतरूस आता. सौरभ चल आता. आता ना काकी वगैरे फोन पण नाही करू शकत. नको इथे येऊ, नको इथे येऊ प्लीज. चला बाय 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 बाय. काय जाऊन बसायचंय तुला? जाऊन इथे बसायचंय आता? नको बसू, चल चल मला बसू देत. येऊन बरोबर फ्रंट सीटवरच. नको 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 सौरभ चल ना. काकी परत कुरकुरे खायला देतोय. बापरे, जर तू एखादा पेट पाळलास ना तुला मॅगी पण खायला देशील मला वाटतं. चावला? हा कोण असं करायला सांगतं? चावला ना सौरभ? पण खरं सांग.
नाही, जीभ लागली.
अच्छा सौरभ तो खायला सगळं खाईल, त्याला पण टेस्ट आवडतच असेल. तो बोलत असेल काय भाकरी चपाती भात डाळ ना हे ना ते खायचं.
टाकलंय बघ खाली. या बस.
<laughs> चल आता, आता बस बस बस, चल. त्याने तिकडचं काय संपवलं की लगेच माझ्या मागणं येतोय. नको बस आता, चल सौरभ बस, काकी ओरडतील. चला आता ना ह्यांना काही काम नाहीये, मला जाऊन रेडी व्हायचंय, त्याच्यानंतर जायचंय ते सगळी नदीवर वगैरे असं सगळं काय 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 करायचंय, झाडं वगैरे असं सगळं, गौरीचं वगैरे ते पूजन असतं.
चल ए, चल.
चल रे बाबा पुढे. हा असं वाटतं राखणदारच आहे इथला, आमच्यासाठी तर राखणदारच बनतोय. कोण रस्त्यावर दिसत नाही, हा एकटाच आहे आणि आम्ही आहोत. चल बघू आता. वाघासारखा पळतोय रे, वाघासारखा ना. बापरे, मी कधी वाघाला इतकं असं पळताना बघितलं नाही, पण टीव्हीवर तर बघितलं. तो डॉगी जरा वेळच आमच्यासोबत होता. आम्ही बघत होतो की तो आमच्या मागे कुठपर्यंत येतोय, पण इथे काही घरं होती ना जशा, भरपूर आला म्हणजे तसा तो पुढे, पण इथे आता जी काही घरं आहेत ना, ही जी घरं दिसत आहेत त्या घरांमधलाच तो असणार कोणाचा तरी पाळलेला, त्याच्यामुळे तो त्याच्या त्याच्या घरी गेला.
नाही नाही, भरपूर आला तो तरी.
पण एक थोडाच वेळ होता तो आमच्यासोबत, पण इतकं छान वाटलं ना, आणि एक छान मेमरी बनून गेला तो.
मला मला पण भारी वाटलं, भारी वाटलं.
म्हणजे म्हणजे या पूर्ण दिवसांमधला माझा हा एक मेमरीवाला असणार आहे एक, की छान आहे, म्हणजे काहीतरी एक आठवण राहणार आहे माझी.
Doggy doggy,
असं सहज आलो आम्ही आणि आठवणीत राहण्यासारखा एक मोमेंट झाला. काय वाटतं सौरभ? सौरभला काय वाटतं हे विचारण्यात अर्थ नाहीये. त्याला हे वाटतंय की आपण पण एखादा लॅब म्हणजे जो एखादा छोटा पेट पाळला पाहिजे.
there you are.
<laughs> त्याला विचारण्यात काय अर्थ नाही, कारण मी त्याला पूर्ण ओळखून जमाना झालाय, मला कळतं त्याच्या मनात काय चाललेलं असतं. पण ही गोष्ट मी होऊ देणार नाही म्हणजे नाही.
असं खोटं आहे, खोटं आहे, चुकीचं आहे.
<laughs> माझ्या पण मनात आहे रे, पण ते सगळं त्याची सांभाळ देखभाल झाली पाहिजे. काय दिसलं तुला आता? हा झाड.
झाड बघ,
वट पौर्णिमेला मी असंच झाड बघत होती, पण ते नाही डोंबिवलीत मिळालं. आणि वट पौर्णिमेला एवढ्या लांब येणं हे मेहंदी आहे ही माझी. बापरे सौरभ, मेहंदीला कलर बघ, कलर बघ.
चांगला आहे.
म्हणजे आत्ता 2 तासापूर्वी काढली मी मेहंदी आणि कलर, ओ my God, colour असं दिसतोय का इथनं? हे बघा, आहे आहे काय आहे, प्रेम आहे, आहे आहे. थोडं थोडं आता आहे बोलायचं तर काय, <laughs> जाऊ दे. ते एक समजूत घालण्यासाठी मेहंदीला कलर आला म्हणजे नवऱ्याचं प्रेम आहे, म्हणजे आपल्या पार्टनरचं प्रेम आहे. पण काय नाही, अंगातली हीट, उष्णता याच्यामुळे ही मेहंदी रंगते, बाकी याचं काही प्रेमाशी वगैरे तसा लॉजिकली संबंध येत नाही. बाय गाईज, युएनचो सॉरी नदी आमचो व्हाळ. गेलो गेलो लय असं बोलल्यावर इतका राग येतो, इतका राग येतो, काय बोलू.
आमची गडी नदी.
आमची गडी गडी गडी.
वाळ तो वाळच. चला, बाय बाय, भेटू थोड्या वेळाने.